नमस्कार शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी. मला माहीत आहे की राज्यातील शेतकरी खूप दिवसांपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 8व्या हप्त्याची वाट पाहत आहेत, कारण की PM किसान सन्मान निधीचा हप्ता हा केंद्र सरकारकडून राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. मात्र नमो शेतकरी महासन्मान निधीचा 8वा हप्ता अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नसून शेतकऱ्यांमध्ये एक चिंतेचं वातावरण आहे की हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे की नाही आणि मिळणार असेल तर हा कधी तुमच्या खात्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. एक तारीख सांगणार आहोत, ज्या तारखेला तुमच्या खात्यामध्ये नमोचा 8वा हप्ता जाहीर होणार आहे. सर्व माहिती पाहूया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही योजना PM किसान योजनाची समान योजना आहे. या अंतर्गत 2000 रुपये शेतकऱ्यांना दिले जात असतात दर 4 महिन्याच्या अंतराळावर. याचे 3 टप्पे दरवर्षी दिले जात असतात आणि या योजनेचा 8वा हप्ता आता राज्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. या योजनेचे PM किसान सन्मान निधी योजनेसोबत जोडले असल्यामुळे दोन्ही योजनांचे हप्ते आपल्यासोबत मिळत असतात. मात्र PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता खूप दिवस झाले शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला आहे, मात्र नमोचा हप्ता अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला नाही. तर शेतकऱ्यांना एक प्रश्न पडला आहे, हप्ता कधी मिळणार आहे? तर तुम्हाला सांगतो की राज्य सरकारकडून हा हप्ता जमा करण्यासाठी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की आचारसंहिता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की आचारसंहिता चालू आहे आणि आचारसंहितेच्या अंतर्गत कुठल्याही प्रकारचा निधी हा दिला जात नाही. आता तुम्ही म्हणसाल की आम्हाला अतिवृष्टीचा निधी मिळाला, आम्हाला रब्बी हंगामाचा निधी मिळाला, तेव्हा पण सुद्धा आचारसंहिता चालू होती, मग याचा निधी का नाही? तर तुम्हाला सांगतो की त्या योजनेचा निधी अगोदरच पारित करण्यात आलेला होता, मात्र त्याला मिळायला उशीर झाला. परंतु या योजनेचा अजून GR सुद्धा आलेला नाही आहे. लक्षात ठेवा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा अद्याप GR नसल्यामुळे आचारसंहिता संपल्यानंतरच या योजनेचा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता आचारसंहिता कधी संपणार आहे? जास्त दिवस राहिले नाहीत आहेत. 3 ते 5 तारखेच्या दरम्यान आचारसंहिता संपणार आहे. 6 ते 7 तारखेला तुम्हाला GR पाहायला मिळणार आहे आणि 10 तारखेपर्यंत नमो शेतकरी महासन्मान निधीचा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात आपल्याला पाहायला मिळणार आहे. सोबतच इतर काही योजना असतील ज्या आचारसंहितेमुळे थांबलेल्या असेल, या सर्व योजनांचे पैसे तुम्हाला 10 तारखेपर्यंत आचारसंहिता संपल्यानंतर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाहायला मिळणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.